मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी खरं तर रात्रीपासून कार्यकर्ते अगदी तटस्थ भूमिकेत होते, त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो निकाल असणार आहे तो काय असणार आहे आणि प्रत्येक जो उमेदवार होता त्यांच्यामध्ये खरं तर मनामध्ये दुगदुगी निर्माण झालेली आहे की जय पराजय कशा पद्धतीचा असणार आहे, विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे. आणि याच अनुषंगाने आपण सध्या जे मतमोजणी केंद्र आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह त्या ठिकाणी आहे आणि आपण हे खरं तर लाईव्ह दाखवतोय की या ठिकाणी अवघ्या काही वेळामध्ये या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर गावगाड्यातील जे कार्यकर्ते होते, 7 जिल्हा परिषद गट आणि 14 पंचायत समितीचे गणातील जी काही लोक होती तर ते सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणात सांगोला शहरामध्ये दाखल झालेले आहेत. आणि या ठिकाणी विजयाचा गुलाल अगदी कोण उधळणार याकडे सर्वांचं तालुक्याचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र अद्यापर्यंत या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मतमोजणीला सुरुवात झालेली नाही. मात्र प्रशासनाकडून पोस्टल जे मतदान होतं ते खरं तर काउंटिंग सुरू आहे अशा पद्धतीच्या सूचना काही वेळामध्ये देण्यात आलेल्या आहेत. यामुळं अगदी थोड्या वेळामध्येच मतमोजणीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आपण प्रामुख्यानं बघूयात की जो निकाल असणार आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे आणि जो जिल्हा परिषदेचे जे 7 गट आहेत तर त्या 7 गटामध्ये कोण बाजी मारणार आणि कोण खरं तर पराभवाला सामोरं जावं लागणार आहे हे देखील बघणं आपल्याला औत्सुक्याचं ठरणार आहे. याचबरोबर जो स्वर्गीय गणपत आबांनी 55 वर्ष पंचायत समितीवरती लाल बावटा फडकवण्याचं काम केलं होतं, मात्र यावेळेला दीपक आबा आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्र येऊन सांगोला तालुका विकास आघाडी खरं तर झाली होती. मात्र सांगोला पंचायत समितीवरती जो झेंडा फडकणार आहे तो लाल बावटा यावेळेला फडकेल की महायुतीचा फडकेल, खरं तर कार्यकर्त्यामध्ये ही सुद्धा एक शंका निर्माण झालेली आहे. यामुळे निश्चितपणानंच आपण या ठिकाणी निकाल जो आहे तो अवघ्या काही वेळामध्ये सुरू होतोय आणि याच्या माध्यमातून आपण सर्व गोष्टी जाणून घेणार आहे की जो विजयाचा गुलाल आहे तो कोण कशा पद्धतीनं उधळणार आहे. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.